Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kartik. सोहनीला घेऊन आलो मी, हे बघा बसले आतमध्ये इकडे. आणि अजून मागची फिटिंग चालू आहे. मगासपासून चारी डोअर खोलले, चारी स्पीकर चालू होते, फक्त वायरिंगचा फॉल्ट होता. आणि आता हे स्पीकर जे आम्ही बनवून आणलेले होते ना त्याचं काम चालू आहे, म्हणजे त्याची वायर जॉईंट करतात, बघू शकता तुम्ही. काहीच निघालोय चालायला. आणि काल अशी घटना झाली, काल तर मी ब्लॉग नाही बनवलं, म्हणजे आज तुम्हाला बघायला नाही भेटला का इथूनच मोबाईल चोरीला गेला एक. आणि त्या चोराला आम्ही पकडायला गेलो, टिबल शीट होते, टिबल शीट होते, तर त्यांनी मोबाईल फेकून मारला. नशीब त्या म्हणजे. हॅलो गाईज, anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला दाखवतो मम्मीने मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवाराची कशी पूजाची मांडणी केली, बघा दाखवतो. हे बघा असं केलंय. आणि हा तसा चाललो मी दिव्याला, एक काम आहे छोटासा, तो करून येतो आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे काय काम आहे. तो गॅरेजवर चाललो आहे, गाडीचं काहीतरी काम निघालंय ते तुम्हाला दाखवतो. तर आपली तुषार वाट बघतोय आणि हार सुद्धा घेतले तिकडे टाकायला. आता निघालोय, बघू आता रस्त्यावर आहे तो गाडी घेऊन. काय स्पीकरचंच काम असेल मला हंड्रेड पर्सेंट मी तुम्हाला सांगतो स्पीकरचं काम आहे. गाडीत <laughs> फिरून ठेवली असेल त्यांनी, माझीच वाट बघतोय. फोन सुद्धा केला होता, आता उतरत होतो तेव्हा डायरेक्ट गाडीत जाऊन भेटतो मी तुम्हाला. गाईज निघाले दिव्याला जायला, चालवतो तुषार गाडी, आता पूर्ण प्रॉपर शिकलाय. <laughs> समोरून गाड्या येतात, तो रोडला जमेल, कारण की एवढ्या दिवस म्हणजे त्याला जमत नव्हती, पहिला नवीन नवीन होतं ना, आता चाललंय कंटिन्यू झालं. आता चालू दिव्याला, आता स्पीकरचाच काम करायचं आहे. मी तुम्हाला मगाशी सुद्धा सांगितलं स्पीकरचंच काम करायचं आहे. तर दिव्याला जाऊन गॅरेजवरच तुम्हाला डायरेक्ट जाऊन भेटतो. गाईज गाडी मस्त पोचली, घेऊन पोचलाय दिव्याला आणि गाडी आता दिले गॅरेजवाल्याला. हे गॅरेज आहे शिव शंभू ऑटो गॅरेज, कार वगैरे सर्वांचं बनवतोय आणि कारचं काम चालूच आहे पुढे इथं. आता याचा इथे स्पीकर नाही वाजत नाही साईडचे, म्हणून बनवायला आणले. एकच वाजता लेफ्ट साईडचा, आणि मागचे दोन त्या दिवशी बनवलेत ना त्याचे फक्त वायर जॉईंट करायचे आहेत. त्या व्हाईट वायर आहेत ना म्हणून कन्फ्युजन आहे, कारण की प्लस मायनस समजत नाही आम्हाला. आता आता त्यासाठी गॅरेजवाल्याला आणले, मग आता गॅरेजवाला काम करेल ना ते तुम्हाला दाखवतो पुढे. चालू केलाय त्यांनी काम करायला. सोहनीला घेऊन आलो मी, हे बघा बसले आतमध्ये इकडे. आणि अजून मागची फिटिंग चालू आहे. मगासपासून चारी डोअर खोलले, चारी स्पीकर चालू होते, फक्त वायरिंगचा फॉल्ट होता. आणि आता हे स्पीकर जे आम्ही बनवून आणलेले होते ना त्याचं काम चालू आहे, म्हणजे त्याची वायर जॉईंट करतात, बघू शकता तुम्ही.
चला पटापट फिटिंग करून घेऊ. आणि तुषारनी रिक्षा सुद्धा आणली, आता मला रिक्षा घेऊन जायला लागेल घरी. आणि त्यासाठी सुहानीला बरं सुहानीला नाना येतो घ्यायला, त्यासाठी मी शाळेतून इथं आणली, कारण इथं जवळच आहे शाळा म्हणून मी घेऊन आलो. तर नाना येईल तेव्हा नानाच्या सोबत हिला पाठवून देईन, मग मी रिक्षा घेऊन जाईल, मग तुषार आपली गाडी घेऊन येईल. तर काहीच काम झालेलं आहे मस्त. आता मी रिक्षा घेतले बघा, आणि तिकडे तुषार गाडी घेतोय, ती बघा गाडी तिकडे चालला तुषार. मी सुद्धा निघतो डायरेक्ट आता घरी जाऊनच भेटतो. गाईज गॅरेजवरून घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि मस्त सुहानी आले बघा. सुहानी तयार म्हणजे माझ्या आधीच पोहोचली, मस्त तयारी वगैरे झाली आणि मामीने तिची ओट भरणी केली.
ओटी भरली तर असंच हातात दिला, काय रुमाल ना दिला.
असंच दिलं का आता, म्हणजे लहान मुलां लहान मुलांची गुरुवार आहे म्हणून आज जेवण वगैरे आणि हे दिलं. चला तर आता जाऊ जातो घरातलं काय काम आहे. पप्पांनी फोन केला होता, काय काम आहे माहीत नाही अजून, पप्पा आला नाही. आला तर म्हणतो तुम्हाला डायरेक्ट काय काम आहे त्याच्यानंतरच भेटतो. चला तर काहीच पोचलोय नाक्यावर. कार्तिकचं म्हणजे भावाचा बड्डे आहे, केक घ्यायला. मग आजपासून काही शूट नव्हता गेला. आता चाललोय क्रीमी केक शॉपमध्ये. आता बघू कोण आहे. आज पण आहे, आज दुसरं आज स्वतः कस्तूप आहे, दाखवतो बघा. ओनर मालक आहे कस्तूप केक शॉपचा. दे मला केक. तर काहीच मस्त पोचून वगैरे, अरे मस्त केक वगैरे टेबलवर ठेवलाय. इकडे आदर्श बघा स्पार्कल घेऊन आलाय बघा. त्याची इच्छा होती की चॉकलेटचा केक आणावं, मी सुद्धा चॉकलेटचाच केक आणलाय. चला पटापट आता कार्तिक गेले फ्रेश व्हायला, फ्रेश झाला ना का मग डायरेक्ट केक कापून मग दाखवतो तुम्हाला सेलिब्रेशन कसं होतं तो. एकदम सिम्पलच आहे, जास्त काय असं हे नाही. केक मग नंतर आपण डायरेक्ट चालत जायला भेटू ना, तेव्हा भेटतो तुम्हाला. तेच बघू शकता धीरू पियानो वाजवता आमचा. हे बघा बड्डे सॉन्ग, हे है तेरी आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चला तर मम्मी आता आरती करायला सुरुवात केली, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा आरती आरती चालू आहे आणि दोन केक घेतलेत.
पहिल्यांदा दादाचा गुरुवार
सुहानीला आज पाहिजे होते पार्टी, पण काय करणार, आज गुरुवार आहे.
मला काही पार्टी नव्हती, मी असं काही बोललो नव्हतं.
हा म्हणून आज गुरुवार आहे बोललीस तू. हो बोल त्याला सुहानी. हम्म हा सुहानी. चला तर गाईज मस्त आता केक सेलिब्रेशन चालू करू मी, केक कापण्याचं सेलिब्रेशन. आता अजूनपर्यंत आरती ओवाळते बघा, हे बघा. आणि आदर्शने मस्त घेतलंय स्पार्कर. चला आता पटापट केक कापून घेऊ.
मी याची करू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kartik, happy birthday to you. पहिला केक हीच खात शेंबडी.
दादाला बरोबर.
मस्त खायला पाहिजे फक्त तिला.
थांब रे थांब.
ए पेटवलास का?
दादाला बरोबर. दादाला बरोबर.
मुशी आली मुशी.
ए त्यांची.
मस्त birthday celebration झाले बघा. केक तसंच आहे अजून कोण केक खात नाही, सगळी जेवल्यान पोट भरून म्हणून केक कोण खात ना. आता आदर्शने घेतले जरा खायला बघा चोरून चोरून. चला आता आपण जाऊ चालायला. शॉर्टकटमध्ये एकदम birthday celebration केलेलं आहे सिम्पलमध्ये. आता चालू आम्ही सगळी जण चालायला. आता खाली जाऊनच भेटतो, म्हणजे चेतना वगैरे तिकडे असतील ना नानीसा, तिथे जाऊनच भेटतो तुम्हाला. तर गाईच पोचलो आता पप्पू नानांच्या घरामध्ये. अजून नानीसा तयारी होतात, म्हणजे भांडी वगैरे घासून निघतील आता, म्हणजे भांडीच घासतात. आणि ब एकटीच बसलं इथं बघा, बाबा बसले इथं. नाना नानाची पण तब्येत डाऊन आहे, याची पण तब्येत डाऊन आहे जरा. नानाचं पण कमटान दुखतं आणि याचं पण कमटान दुखतं, म्हणून सांगते ना कामं जास्त करू नका. बघ मोबाईल मध्ये घुसले, जा कला लगेच जा.
जा.
मग नाना आहे करतो बघा, हॅलो
मी नाही आलो कधी, बाय.
बाय. <laughs> चला तर काहीच नानाच्या घरातून निघालो आता चालायला.
ए थांब ना, म्हातारा.
तू नको येऊ, नको येऊ, चल. चला तर साहिल वगैरे तयार झाले बघ. साहिल तिकडे नानीसा तयार झालेत. आज वाटतं आज वाटतं चेतना वगैरे नाही वाटतं असं मला वाटतं. आहे का चेतना? तिची तब्येत डाऊन, आज सगळ्यांच्या तब्येती डाऊन झाल्या. तिकडं सारा गेले कोपऱ्यान लपायला, हे दाखवेन तुम्हाला नंतर. हे बघा, ही बघा कोपऱ्यान लपले. आणि आता ब आणि नाणे येता इथं साहिल सुद्धा आहे, बघू शकताय बघा तिकडे ब उभे आहे. Hello, thank you thank you. आता निघू रस्त्यावर डायरेक्ट, तिकडे जाऊनच भेटतो तुम्हाला. बघू शकता साहिल रिक्षामध्ये चाललाय. इथं वासुदेव, तिकडे आरती ताई आमची बघा कशी साडी घेतली अंगावर डायरेक्ट, तोंड लपवलं. नको जा तुम्ही, जा तुम्हीच जा, गाडीत वेफर घ्या मस्तपैकी, आम्ही येतो चालत चालत. निस्वारी, हे निस्वारी कधी आली तू, कधी आलीस?
हाय कर जरा, हाय हाय कर.
हाय.
भाभी ए, इकडे बघ.
हे निश्वरी कधी आलीस, कधी आलीस?
वरती बघ ना. झोपलेला.
झोप आले झोप.
झोपवा.
काहीच निघालोय चालायला. आणि काल अशी घटना झाली, काल तर मी ब्लॉग नाही बनवलं, म्हणजे आज तुम्हाला बघायला नाही भेटला का. इथूनच मोबाईल चोरीला गेला एक, आणि त्या चोराला आम्ही पकडायला गेलो, टिबल शीट होते, ट्रिपल शीट होतंय तर त्यांनी मोबाईल फेकून मारला. नशीब त्या म्हणजे मोबाईल भेटला गरीबाचं, म्हणजे एक असं म्हणजे गरीबच होता मुलगा, असाच मोबाईल घेऊन चालत होता, बघ बघत बघत चोरीला गेला. जेव्हा त्याला पकडला ना, आता नेक्स्ट टाइम जर तो चोर गवला ना आम्हाला, त्याला एवढं मारणार ना पोलिसात नाही देणार, असा मारणार तुम्ही बोलणार अरे हा मारतो का असा. तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल नक्की कसं काय आम्ही करणार आहे. कारण की कोण कसा किती कष्ट करून पैसे कमवतात, काय करतात, त्याचा त्या चोरांना काहीच विचार नाही. आणि तो मोबाईल शोधून आम्ही या प्रकाश टपरीवाल्याला दिला इकडे, कारण की तो इथं नेहमी येत असतो मुलगा. चला आता पटापट चालतो. आणि रस्त्याला कोणी मोबाईल जर यूज करत असेल ना तर बिलकुल यूज करणं, मीच स्वतः मोबाईल यूज करायला घाबरतो, कारण रोडमध्ये कोणीच बिलकुल यूज करू नका, कारण की ॲक्सिडेंट होण्याची खूप शक्यता असते. आता रोडच्या खालून चालू आहे म्हणून मोबाईल यूज करतो, नाही तुम्ही कमेंट करणार का हा स्वतः मोबाईल यूज करताय ना दुसऱ्या सांगता मोबाईल काय यूज करू नका. चला तर चालून आल्यावर डायरेक्ट तुम्हाला भेटतो. चला तर गाईज मस्त चालून आलो एक राऊंड मारून, आणि नानी सही मस्त वेफर आणि आकडे घेतलेत, आंबट आकडे. रस्ता बघायला लागला पहिला खाली. चला पटापट घरी जात बघू काय काम आहे. धीरजनी फोन केला होता, काहीतरी काम आहे, जातो आणि बघतो. तोपर्यंत या बसतील इथं प्रथम आणि साहिल, बघू पहिला काय काम आहे, तिकडेच भेटतो तुम्हाला घरी. तर गाईज मस्त काम होतं तर झालेलं आहे. आता लावतो सेक्टर आणि बॉक्सर सुद्धा आले बघा, मगासपासून मागेच येत होता चालायला चाललेलं तेव्हा. चला पटापट लावून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला आपलं लावून झालंय, आता लाईट बंद सुद्धा करतो. फ्लॅश लाईट चालू आहे म्हणून तुम्हाला मी दिसतोय. चला आता घरामध्ये जाऊ. आणि चला तर गाईज आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.